मुसळधार पावसाने कुंडलिका, अंबा, सावित्री या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर पाताळगंगा, उल्हास, गाढी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून सलग दुसऱ्या दिवशी नागोठणे शहरामध्ये पुराचे पाणी शिरले आहे. नदीच्या रौद्रावतारामुळे गावातील जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पूरपरिस्थितीमुळे गावातील व्यापारी वर्गाला मोठा फटका बसला आहे. ऐन सणासुदीच्या काळात शहरात पूर आल्याने लाखोंचे नुकसान झाले असून व्यापाऱ्यांची धावपळ उडाली आहे. दरम्यान एस टी बसस्थानक परिसरात देखील पुराचे पाणी शिरल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आरोग्य सेवेलाही या पावसाचा तडाखा बसला आहे. नागोठणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डिलिव्हरी रूमवर झाड कोसळल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे आरोग्य सेवा विस्कळीत झाली असून तातडीच्या गर्भवती महिलांसाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. याशिवाय भिसे खिंडीत झाड पडल्यामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. काही तासांपर्यंत रस्ता बंद राहिल्याने वाहनचालक आणि प्रवाशांचे हाल झाले. सततच्या मुसळधार पावसामुळे नागोठणे परिसरातील नागरिकांचे हाल होत असून प्रशासनाने मदत कार्य गतिमान करण्याची मागणी होत आहे.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.